आज आपल्या या यात्रेचे सांगता आहे आणि दोन दिवस गेले दोन दिवस आपण या यात्रेचा जो अनुभव घेतलेला आहे, अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन, कुठल्याही प्रकारची कुणालाही म्हणजे कोणत्याच प्रकारची अडचण नाही, सगळ्यांची एक आपुलकीने प्रेमाने सगळ्यांची म्हणजे काळजी घेणारं असं नेतृत्व मकरंद भाऊ यांनी सगळ्यांना प्रेमाने आणि आनंदाने ही हे जे आहे म्हणजे आपण त्याला काय म्हणतो यात्रा, ही यात्रा अशाच त्यांनी आम्हाला आणखीन त्या यात्रेचा अनुभव द्यावा, कोकण यात्रा करावी, एकदा अयोध्येला आम्हाला घेऊन जावा. अयोध्येला जाण्याची आमची इच्छा आहे बरेचसे. मी म्हणतो दहा काय दहा दिवसाचं असेल, पाच दिवसाचं असेल, काय तुमच्या ट्रिपचं नियोजन असेल तशा पद्धतीनं, पण जेवणाची राहण्याची सगळी व्यवस्था एक उत्तम अशा प्रकारची सर्व म्हणजे जे यात्रेकरू आहेत अतिशय म्हणजे खुश झालेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया पण आम्ही एक आपापसामध्ये चर्चा जेव्हा झाली म्हणजे नियोजन एक नंबर आहे आणि जेवण सुद्धा आपल्या घरगुती मा-, मा-, पद्धतीनं आणि ते कुणालाही कसल्याही प्रकारचं हॉटेलचं खाऊन आपण एक दिवस खाल्लं दुसऱ्या दिवशी नको वाटतं, पण या ठिकाणी आपल्याला जेवण घरच्यासारखं जेवण भेटते आणि आनंदाने सर्वजण. आणि पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे, पाण्याचे जार, शुद्ध पाणी सगळ्यांना प्यायला भेटते वेळेवर सगळं, आणि सगळ्या व्यवस्था चांगल्या असल्या त्यामुळं भाऊंना जेवढे म्हणजे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. आणि अशाच प्रकारचे त्यांना
अयोध्या आणि कोकणचं
अयोध्या आणि एक कोकण दर्शन आपल्याला राहिलेले आहे. मुरुड, जंजिरा, परत आपलं हरिहरेश्वर, परत आपलं गणपतीपुळे, परत दिवा दिवेआगर आणि अशा पद्धतीचे बालाजी मंदिर आहे.
हा हा गणपतीपुळे.
तिथं मी शाळेमध्ये असताना मुलांना घेऊन गेलेले, पण घरच्यांना घेऊन जायचं राहून गेले भाऊ. आणि त्यांना रिटायर होताना मी त्यांना सांगितलं होतं की बा तुमचं तुम्हाला महाराष्ट्र दर्शन घडवून आणणार आहे, लक्षात आलं का? आणि मी सहलीचं नियोजन करायचो. आम्ही पण सहलीचं नियोजन करत असताना अगोदर त्याचं नि-, म्हणजे व्यवस्था करायचो जेवणाची, किंवा तिथं गेल्यानंतर आम्ही शा बरोबर भाजी घेऊन जायचो, पातेले घेऊन जायचो, तिथं भाजी बनवणार आणि म्हणजे भात वगैरे करणार आम्ही उकडणार, किंवा एखाद्याला कॉन्ट्रॅक्ट देणार तिथे त्या ठिकाणी. त्यांचे अशा पद्धतीने सहलीचं जेवण सुद्धा आमच्या तिथं करायचं. भाऊंनी तशा पद्धतीचं या ठिकाणी जेवण केलेलं आहे. तर एक कोकण दर्शनची आमची एक इच्छा आहे आणि अयोध्येची एक वारीची एक तेवढी इच्छा आहे, म्हणजे, अ, उत्तर भारतमध्ये तेवढी एक पूर्ण करावी अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि भाऊंना धन्यवाद देतो. सर्व यात्रेकरूंच्या वतीने धन्यवाद देतो. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये भाऊंचं स्वागत करावं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.